पाय इकडं, डोकं तिकडं. पाय इकडं करा, डोकं तिकडं करा. उठा उठा. कुठे झोपा? चला माय. काय बरं, नाव काय तुमचं?
संगीता बाळासाहेब पोटे.
ओके, कुठून आले?
ऋषीगंधा.
भुसू भेंडाळे. बरं, काय त्रास होता तुम्हाला?
हात दुखायचा.
कुठं दुखायचं ते सांगा. ओके, कधी बसून?
तो भरपूर दिवस झाले, 4-5 वर्ष.
ओके, मग काही याच्यावर इलाज केला का बाहेर?
नाही.
ओके, डॉक्टरांनी काही सांगितलं नव्हतं?
नाही.
आता झालं काय, तुमच्या मानेमध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यात या ठिकाणी गॅप पडली का, म्हणजे वरती खाली सरकली, त्याच्यातली जी गादी असते ती बरीच फाटून बाहेर आली. तिथून रक्तपुरवठा मानेला, शोल्डरला, इथं एल्बोला होत नाही. म्हणून ज्या ज्या पार्टला ब्लड सर्क्युलेशन होत नाही तो तो पार्ट डॅमेज होत गेला. तुमच्याकडनं काही चुका झाल्या, शेती काम करणं, दिनणं पुरतणं, जड काम करणं, बादली वगैरे उचलणं, त्याच्यात ती मल्टिपल डेज झीज होत गेली. पण त्याला ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर न झाल्यामुळे हा जो एल्बो आहे हा घसला गेला, याच्यामध्ये थोडासा गॅप पडला. पण त्याला जोपर्यंत रक्तपुरवठा पूर्ववत होत नाही तोपर्यंत तुमचा हातभारच होणार नाही. मग तेच आपण काय केलं, आता बऱ्यापैकी फरक जाणवतोय तुम्हाला. त्याचं कारण तुला रक्तपुरवठा चालू केला, तो बोन सेट केला, म्हणून तुम्हाला बऱ्यापैकी फरक जाणवला. पण तेच तुम्ही टेनिस एल्बोवरती ट्रीटमेंट बाहेर करत बसले असते, गोळ्या औषध खात बसले असते, कवडीचाही तुम्हाला फरक पडला नसता. पण त्याला नियम पथ्य आहे थोडे दिवस. उशी जास्त घेणं, त्या खांद्यावर झोपणं, हाताला झटका देणं बंद करा.
उशी नाही घेत मी.
त्या कुशीवर झोपणं बंद करा. हाताला झटका द्यायचा आणि त्या हाताने वजन उचलायचं नाही, उठताना बसणं, हात खाली टेकवायचं नाही 3 महिने.
हम्म.
या गोष्टी लक्षात ठेवा. हे नियम पथ्य पाळा. हे जे मी रेकॉर्डिंग करून दिले माझ्या यूट्यूब चॅनल दिसेल, तिकडून तुम्ही नंतर बघून घ्यायचं. काही प्रोसेस रेकॉर्डिंग करेल ती पण बघून घ्या. हां, इकडं मग माझ्याकडे तो खाली kmbar पाय किती दुखतो?
ये ना मांडी दुखत राहते जास्त.
इथं दुखतं ना? कसे झोपा? चला माझ्याकडे बघा. सारखं पुढं काना झोपा जागी, इकडे डोकं सारखं पुढं करा अशी आहे. कुठं इकडे डोकं
उशी घेतच नाही.
करा अशी आहे. इकडे डोकं.